मराठवाडा सामाजिक फाऊंडेशनच्या वेबसाईटचे उद्घाटन नाशिक येथे रमेश घाडगे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. या फाउंडेशनने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत मराठवाड्यातील बांधवांसाठी व्यवसाय, नोकर भरती, अडीअडचणी व माहितीसाठी उपयुक्त अशी वेबसाईट उपलब्ध करून दिली आहे. उद्घाटन प्रसंगी रमेश घाडगे यांनी वेबसाईटवर आपला व्यवसाय नोंदवण्याचे आवाहन केले. वेबसाईट तयार करणारे संतोष मुंडे यांनी वेबसाईटची माहिती देत नाशिक सुधारणा सातत्याने केली जातील असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरपले यांनी करताना सांगितले की ही वेबसाईट संपूर्ण भारतभरातील मराठवाडा बांधवांना जोडणारे माध्यम ठरेल. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून Additional Director Fire Advocate Safety Ram Dahiphale उपस्थित होते. यावेळी बी एम बोखारे, राजेंद्र तनपुरे, चिंतामण मुंडे आदी अनेक पदाधिकारी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या वेबसाईटचे उद्घाटन माननीय श्री रमेशजी घाटगे साहेब यांच्या हस्ते शासकीय विश्रामगृह येथे पार पडले. या साईटचा मुख्य उद्देश म्हणजे जे काही सुशिक्षित बेरोजगार असतील, जे काही विद्यार्थी असतील, जे काही उद्योजक, व्यावसायिक, त्यांच्या काही अडीअडचणी असतील, या समस्येवरती निरसन करण्यासाठी मराठवाडा सामाजिक फाउंडेशन ही वेबसाईट बनवली. जे काही उद्योजक असतील, त्यांच्या व्यवसायाला चालना मिळण्यासाठी आपण या वेबसाईटवरती आपल्या व्यवसायाची नोंदणी करावी. जे काही विद्यार्थी असतील, ज्यांना भविष्यामध्ये नोकरीची आवश्यकता आहे, ज्या काही महाराष्ट्रामध्येच काय भारतामध्ये जेथे कुठेही जागा निघतात, त्या जागा या वेबसाईटवरती प्रसिद्ध केल्या जातील, जी जेणेकरून या वेबसाईटच्या माध्यमातून आपल्याला नोकर भरतीची जाहिरात बघायला मिळेल. तसेच या वेबसाईटच्या माध्यमातून जे काही अ, समस्या असतील आणि जे काही मराठवाड्यातील बांधव स्थलांतरित झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, त्या अडचणी सोडवण्याच्या माध्यमातून हे आपण वेबसाईट बनवली आहे. तरी मराठवाड्यातील जे स्थलांतरित झालेल्या बांधवांनी या वेबसाईटवरती आपण सदस्य नोंदणी करावी, असे आवाहन मी मराठवाडा सा सामाजिक फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरपले या नात्याने मी आपणास आवाहन करीत आहे. तसंच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून श्री राम दहिफळे सर, महाराष्ट्र राज्य Additional Director, Fire and Safety Department हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित लाभले होते. या वेबसाईटची जी बनवली ते आमचे संतोषजी मुंडे साहेब यांनी ही वेबसाईट बनवली. या कार्यक्रमा यशस्वीसाठी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली व सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.